नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. एस टी महामंडळ चालक भरतीमध्ये अर्ज करण्यासाठी लागणारा batch म्हणजेच बिल्ला कसा काढावा, हा बिल्ला नक्की काय असतो, कोण पात्र असतो, कोणते कागदपत्र लागतात, ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रिया काय असते, किती वेळ लागतो, किती खर्च येतो, हे सगळे मी तुम्हाला एकदम सविस्तर माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम बघितलेला आहे, तसेच संपूर्ण पदे किती असणार आहेत हे सुद्धा बघितलेली आहे मित्रांनो. तरी थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला अशाच नवीन भरतीच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एस टी महामंडळ परिवहन मंडळामध्ये सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक, वाहक आणि सहाय्यक भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सरांनी ही ऍड दिली होती मित्रांनो, म्हणजे स्पष्ट केलं होतं की दोन ऑक्टोबरला याच्या जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रियेस सुरुवात झालेली असणार आहे. त्यापूर्वी तुम्ही batch billa आपला काढून ठेवायचा आहे आणि सगळी कागदपत्रे तुम्हाला रेडी करून ठेवायची आहे मित्रांनो. यामध्ये बघा, जास्तीत जास्त पदे असणार आहेत चालक, वाहक आणि सहाय्यक. सहाय्यक पदामध्ये असणार आहेत मित्रांनो लिपिक, टंकलेखक, mechanical fitter, painter, typer fitter आणि टायपर फिटर तसेच वेल्डर आणि शिपाई अशा पदांकरिता समावेश सहाय्यक मध्ये असणार आहे. यासाठी वयोमर्यादा वेगळी असणार आहे मित्रांनो, एज्युकेशन वेगवेगळं असणार आहे. चालक आणि वाहक पदासाठी लागणार आहे batch billa आणि तुमचा लायसन्स महत्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी मेल आणि फिमेल म्हणजे स्त्री आणि पुरुष अशा दोन्ही वर्गासाठी ही पदे असणार आहेत. म्हणून तुम्ही सगळे डॉक्युमेंट आणि तुमचा batch billa अगोदर अपडेट करून घ्या, म्हणजेच काढून घ्या मित्रांनो. आता हा काढायचा कसा, कोणत्या पद्धतीने काढायचा, ऑनलाईन काढायचा की ऑफलाईन काढायचा, दोन्ही पद्धती मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगणार आहे. आणि वेळ किती लागणार आहे, तुमच्याकडे वेळ आहे की नाही, या व्हिडिओमधून तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे मित्रांनो. सविस्तर माहिती बघूया. त्यापूर्वी बघा, एकूण आठ हजार नवीन बसेसची सेवा चालू होणार आहे. त्यासाठी मनुष्यबळाची अत्यंत महत्त्वाची आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक तसेच वाहक या पदासाठी ही पदे भरली जाणार आहेत. दोन ऑक्टोबरला जाहिरात येण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. या ठिकाणी तुम्हाला तीस हजार रुपये दरमहा वेतन मिळणार आहे. हे वेतन असणार आहे वाहक आणि चालक या पदासाठी. बाकी टंकलेखक, लिपिक या पदासाठी तुम्हाला वेगवेगळा पे स्केल असणार आहे, म्हणजेच तुम्हाला पगारही वेगवेगळा भेटणार आहे. आता या ठिकाणी बघा, तीनशेव्या संचालक मंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला होता. एकूण ही पदभरती कंत्राटी पद्धतीने असणार आहे. तीन वर्ष कालावधीसाठी हा करार असणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. वेतन मी तुम्हाला सांगितलेले आहे तीस हजार रुपये पर महिना तुम्हाला एवढं वेतन मिळणार आहे. संपूर्ण आता batch billa काढायचा कसा ही पद्धत मी तुम्हाला समजावून सांगते.
एस टी महामंडळ चालक भरतीसाठी batch billa कसा काढायचा आपण ते बघणार आहोत. सुरुवातीला बिल्ला म्हणजे काय हे समजून घ्या मित्रांनो. बिल्ला हा आर टी ओ कडून दिला जाणारा एक अधिकृत परवाना I D card असतो, जो ड्रायव्हर म्हणून तुम्ही बस किंवा ट्रक चालवताना हे वेगळा बिल्ला कार्ड असणे आवश्यक असते. हे तुमच्याकडे एस टी महामंडळासाठी अशा पदभरतीसाठी किंवा ड्रायव्हर म्हणून काम करत असाल तर त्यासाठी तुमच्याकडे असणे आवश्यक असतं मित्रांनो. एस टी महामंडळ ड्रायव्हर पदासाठी तसेच ट्रान्सपोर्ट ड्रायव्हिंग लायसन्स बजेट ही दोन कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत, तेव्हाच तुम्ही एस टी महामंडळ वाहक आणि चालक या दोन्ही पदासाठी अप्लाय करू शकता. अप्लाय म्हणजे पात्रता काय असणार आहे ते बघूया. तुमच्याकडे ट्रान्सपोर्ट कॅटेगरी ड्रायव्हिंग लायसन्स असणे महत्वाचे आहे मित्रांनो. या ठिकाणी हेवी ट्रान्सपोर्ट लायसन्स असणे गरजेचं आहे. यासाठी आता तुम्ही batch billa काढाल तर त्या ठिकाणी तुमचे वयोमर्यादा असणार आहे, ती वयोमर्यादा असणार आहे वीस वर्ष. कमीत कमी तुम्ही वीस वर्षाचे असा, वीसच्या खाली तुम्ही वयोमर्यादा असेल तुमचे तर तुम्ही हा batch billa काढू शकत नाही आणि कोणतेही लायसन्स काढू शकत नाही मित्रांनो. हे तुम्ही नोट करून घ्या. वैद्यकीय तपासणी फॉर्म ए तुम्हाला उत्तीर्ण करून द्यायचा आहे, म्हणजे तुमची सगळी शारीरिक मानसिक वैद्यकीय तपासणी करायची आहे आणि ती तुम्हाला अगोदर सबमिट करायची आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म ए हा रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतरच तुम्ही आर टी ओ ऑफिसला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने batch बिल्ल्यासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर आपण ऑनलाईन पद्धतीने अप्लाय कसं करायचंय ते बघूयात. सर्वात अगोदर काय करायचंय, परिवहन dot G O V dot in या संकेतस्थळाला लॉग इन व्हायचं आहे. ही लॉग इन झाल्याच्या नंतर म्हणजे वेबसाईट उघडल्याच्या नंतर त्या ठिकाणी येते ड्रायव्हिंग लायसन्स रिलेटेड सर्व्हिस, त्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे apply D L related services या पर्यायावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स नंबर तसेच डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व्हिस लिस्टमध्ये जाऊन तुम्हाला इश्यू ड्रायव्हिंग स्कूल बजेट तसेच कंडक्टर लायसन्स हा पर्याय निवडायचा आहे. तर फॉर्म ऑनलाईन पद्धतीने असल्याने ऑनलाईन हा सिलेक्ट करायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणचे रहिवासी आहात त्या ठिकाणचा रहिवासी पत्ता टाकायचा आहे आणि आर टी ओ ऑफिसची माहिती टाकायची आहे मित्रांनो. त्यानंतर बघा आपण driving licence scan copy upload करायची आहे, म्हणजे तुम्हाला ही सगळी कागदपत्रे स्कॅन करून ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अपलोड करायचे आहे. त्या ठिकाणी तुमचे दोन पासपोर्ट फोटो मागितल्या जातील, ते तुम्हाला पासपोर्ट फोटो द्यायचे आहेत, तुमची स्वाक्षरी करून ती अपलोड करायची आहे मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन फी पेड करायची आहे, तर ऑनलाईन फी असणार आहे दोनशे ते पाचशे रुपये तुम्हाला या ठिकाणी फी पेड करायची आहे.
प्रत्येक जिल्ह्याच्या आर टी ओ ऑफिसनुसार तुमची फी वेगवेगळी असू शकते, एक लक्षात घ्या. तर मी या ठिकाणी तुम्हाला दोनशे ते पाचशे सांगितले म्हणजे फिक्स असेल असंच नाही, हे साधारण फी असते मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यानुसार जे आर टी ओ ऑफिस असतात त्यांची फी वेगवेगळी ठरलेली असू शकते, त्यानुसार तुम्हाला ही फी पेड करायची आहे. नंतर अर्ज सबमिट करून स्लॉट बुकिंगवर क्लिक करायचा आहे. त्यामध्ये त्या दिवशी दिलेल्या आर टी ओ ऑफिसमध्ये जायचं आहे. आपली सगळी मूळ कागदपत्रे जमा करायची आहे. आपला मेडिकल फॉर्म जो आर टी ओ ऑफिस कडून मान्य डॉक्टरांकडूनच घेतलेला असावा, म्हणजे आर टी ओ ऑफिस काही डॉक्टरांना मान्यता प्राप्त देते की तुम्ही फॉर्म ए म्हणजे मेडिकल करून तो फॉर्म ए तयार करून देऊ शकता. अशा डॉक्टरांकडेच तुमची वैद्यकीय तपासणी झालेली असावी, तेव्हाच तुमचा फॉर्म ए जो तुम्ही अप्लाय केलेला आहे तो ग्राह्य धरला जाईल, अन्यथा तो अग्राह्य धरण्यात येईल, अपात्र व्हाल तुम्ही. त्यानंतर बघा तुमचा मेडिकल फॉर्म तो घेऊन जायचा आहे. त्यानंतर ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आर टी ओ ऑफिस तुमचा बजेट म्हणजेच तुमचा बिल्ला जाहीर करतो. काही आर टी ओ मध्ये लगेच मिळतो तर काही ठिकाणी पंधरा ते तीस दिवस लागतात मित्रांनो, एक लक्षात घ्या. हा कालावधी ठरलेला आहे. काही ठिकाणी पंधरा दिवसात तुमचा बिल्ला रेडी होऊन तुमच्यापर्यंत पोहोचतो, तर काही ठिकाणी एक महिना सुद्धा लागू शकतो. आता आपल्याकडे एक महिना तर नाहीये, कारण दोन ऑक्टोबर पर्यंत ही जाहीर होणार आहे भरती, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाली की तुम्ही लगेच दहा ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्हाला सगळी कागदपत्रे जवळ ठेवायची आहेत, म्हणजेच तुम्ही फॉर्म सबमिट करताना तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आता तुम्ही अप्लाय केला आता तर तुमचा पंधरा दिवसापर्यंत प्रयत्न केला तर तुमच्या आर टी ओ ऑफिस कडून तुमचा बिल्ला येऊ शकतो मित्रांनो, म्हणजेच तुमचा batch billa तुमच्याकडे असेल आणि तुम्ही वाहक आणि चालक या पदासाठी अप्लाय करू शकता. ही झाली ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती. तर या ठिकाणी मी तुम्हाला ऑनलाईन मध्ये बिल्ला नेमका कसा काढायचा, फॉर्म सरळ सरळ कोणत्या पद्धतीने भरायचा हे सुद्धा सांगू शकले असते, पण माझ्याकडे कोणती म्हणजे कोणी batch billa काढण्यासाठी असं ऍप्लिकेशन नाहीये मित्रांनो, म्हणून मी ऑफलाईन पद्धतीने नोट्सनुसार तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे. ऑफलाईन पद्धतीने बघा आता batch billa कसा काढायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने आपल्याला डायरेक्ट आर टी ओ ऑफिस मधून batch billa काढण्यात येतो मित्रांनो. जवळच्या आर टी ओ ऑफिस मध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी batch billa काढण्याचा आपल्याला एक फॉर्म घ्यायचा आहे. त्या फॉर्म मध्ये खालील कागदपत्र ची मागणी केली जाते. त्या ठिकाणी बघा वैध ट्रान्सपोर्ट ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला मागितल्या जाते. त्यानंतर आधार कार्ड असते, त्या आधार कार्डवर पत्त्याचा पुरावा असतो म्हणून आधार कार्डची कॉपी आपल्याला मागितली जाते. जन्म तारखेचा पुरावा आपली टी सी आपण देऊ शकतो किंवा जन्म बर्थ सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो.
त्यानंतर तीन ते पाच पासपोर्ट फोटो लागतात मित्रांनो, ते पासपोर्ट साईज फोटो द्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, म्हणजेच आर टी ओ ऑफिस ठरवून देते त्या डॉक्टरांकडून तुम्हाला मेडिकल करून घ्यायचा आहे आणि मेडिकल झाल्यानंतर तुम्हाला त्या डॉक्टरांकडून फॉर्म ए असं एक प्रमाणपत्र दिलं जाते. ते प्रमाणपत्र हे तुमचं मेडिकल सर्टिफिकेट म्हणून ग्राह्य धरल्या जाते. हे फॉर्म बरोबर नीट सगळा फॉर्म भरून त्या फॉर्मला सगळे डॉक्युमेंट लावायचे आहेत मित्रांनो आणि आर टी ओ ऑफिसमध्ये जमा करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला फी भरायची आहे. या ठिकाणी फी दोनशे आणि पाचशे रुपये अशी असू शकते. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दोनशे ते पाचशे एवढी फी असते, परंतु प्रत्येक जिल्ह्याच्या आर टी ओ ऑफिसनुसार फी कमी जास्त होऊ शकते. या ठिकाणी आर टी ओ ऑफिसमध्ये तुमची कागदपत्राची पडताळणी केली जाते मित्रांनो. सगळी कागदपत्रे ओरिजिनल आहेत की नाही, खरंच तुम्ही त्या गावचे त्या जिल्ह्याचे रहिवासी आहात की नाही ही चौकशी पूर्ण केली जाते. त्यानंतर तुमचा वैद्यकीय फॉर्म तपासला जातो. वैद्यकीय फॉर्म कोणत्या डॉक्टरांकडून केलेला आहे, आर टी ओ ऑफिसच्या डॉक्टर मान्यता असलेल्याच डॉक्टरांकडून तुम्ही वैद्यकीय फॉर्म घेऊन आलात का हे चेक केले जाते. त्यानंतर तुम्ही मेडिकली खरंच फिट आहात का याचं क्लिअरनेशन केल्या जाते मित्रांनो. त्यानंतर फोटो व बायोमेट्रिक नोंदणी केली जाते. फोटो आणि बायोमेट्रिकची नोंदणी झाल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर साधारण पंधरा ते एका महिन्यात बिल्ला तुम्हाला दिला जातो. या ठिकाणी पंधरा दिवस मॅन्डेटरी आहे मित्रांनो, म्हणजे पंधरा दिवस हे कंपल्सरी लागतातच लागतात. पंधरा दिवसाच्या आत तुमचा बिल्ला कोणत्याही ठिकाणी उपलब्ध होत नाही. पंधरा ते एक दिवस असतो, म्हणजे कमीत कमी पंधरा दिवस आणि जास्तीत जास्त एक महिना तुम्हाला बिल्ला काढण्यासाठी लागतो. आता यासाठी आवश्यक फॉर्म असतात मित्रांनो, ते लक्षात घ्या. मी आता ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला सांगितलेलीच आहेत, तरी परत एकदा बघा. फॉर्म ए म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट डॉक्टरांकडून भरून आणणे तुम्हाला गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला तो आर टी ओ ऑफिसकडे batch billa भरण्यासाठी फॉर्म सबमिट करता येत नाही. त्यानंतर budget application form R T O ऑफिसमधूनच मिळतो, हे लक्षात घ्या. कोणत्याही तुमच्या झेरॉक्सच्या दुकानावर हा फॉर्म मिळत नाही. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणे गरजेचं आहे, त्यावर पत्त्याचा पुरावा असणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, आपण एका गावामध्ये राहतो, आधार अपडेट केला जाते आणि पत्ता आपला दुसऱ्या ठिकाणचा असतो. अशा वेळेस तुम्हाला आर टी ओ ऑफिसकडून batch billa दिला जात नाही, तो सरळ सरळ अपात्र फॉर्म म्हणून बाजूला टाकला जातो, एवढं लक्ष घ्या. म्हणून आपल्या आधारवर आपल्याच मूळ गावचा पत्ता असणे गरजेचं आहे, सगळी माहिती अपडेट असणे गरजेचं आहे. त्यावर आपले बर्थ डेट पूर्ण अशी असलेली पाहिजे. कधी कधी वर्ष असतं आणि बर्थ डेट मध्ये डेटच नसते, अशा वेळेस तुमचा बिल्ला काढण्यासाठी फॉर्म तो अपात्र ठरवला जातो. त्यावेळेस चेक करून घ्या. सुरुवातीला आधार बघायचा आहे, आधारवर तुमची बर्थ डेट आहे की नाही, जन्माचं वर्ष आहे की नाही, तुमच्या नावामध्ये कोणतीही मिस्टेक नसावी. नंतर तुमचा पत्ता गावचा असावा आणि त्याच गावच्या पत्त्याच्या जिल्ह्याच्या आर टी ओ ऑफिसला तुम्ही हा बॅच बिल्ल्यासाठी फॉर्म अप्लाय करू शकता.
त्यानंतर मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही आर टी ओ ऑफिसकडे batch बिल्ल्यासाठी अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी तुमचा वेळ किती जातो आणि खर्च किती लागतो? वेळ तर जातोच मित्रांनो, कारण तुम्हाला वारंवार आर टी ओ ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागतात. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा, तुम्हाला दोन्ही ठिकाणी फी जास्त लागते, म्हणजे दोनशे किंवा पाचशे एवढी फी कंपल्सरीच आहे. काही जिल्ह्यांनुसार फी कमी जास्त होऊ शकते, पण परंतु तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जर आर टी ओ ऑफिसकडे batch बिल्ल्यासाठी अप्लाय करसाल तर सायबर कॅफेवाला तुमचे पाचशे रुपये घेईल. तसेच एजंटकडून करत असाल तर एजंट सातशे किंवा बाराशे रुपये घेतो. परत तुमची ही फी असा तुमचा एकंदरीत अडीच हजार रुपये ऑनलाईन पद्धतीने खर्च जातो. आणि ऑफलाईन पद्धतीने कराल फॉर्म तर तुम्हाला जास्तीत जास्त दोनशे किंवा पाचशे एवढाच खर्च येतो मित्रांनो, कारण या ठिकाणी इतरत्र तुम्हाला कोणताही पैसा द्यायची गरज पडत नाही. ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन पद्धतीने असो, तुम्हाला आर टी ओ ऑफिसकडे जावंच लागणार आहे, हे लक्षात घ्या. असं नाही की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने batch बिल्ल्यासाठी अप्लाय केलं तर तुम्ही आर टी ओ ऑफिसला जाण्यापासून वाचाल, तर हे नाही, तुमचं व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म जातो, त्यामुळे तुम्हाला आर टी ओ ऑफिसला जावंच लागणार आहे मित्रांनो. बिल्ला मिळवायला पंधरा कमीत कमी पंधरा दिवस, जास्तीत जास्त एक महिना लागतो मित्रांनो. एक लक्षात घ्या, या ठिकाणी एस टी महामंडळची भरती निघाली, ती भरती दोन ऑक्टोबर पासून असणार आहे. त्यामध्ये सतरा हजार चारशे पन्नास एवढी पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी फिमेल आणि मेल म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोन्ही वर्गासाठी ही पदे असणार आहेत. ही सर्वात मोठी सुवर्ण संधी असणार आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही ही संधी चुकवू नका, कारण दोघांसाठी जागा असणार आहेत, युवक आणि युवती या दोघांनाही चांगला चान्स असणार आहे आणि सरकारी नोकरी वारंवार मिळत नाही मित्रांनो. आता भरती निघत आहे तर तुम्ही चान्स मारून घ्या आणि तुमची सरकारी नोकरी फिक्स करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि एक लाईक तरी करा, तसेच गरजू मित्रांना शेअर करा आपले व्हिडिओ, कारण प्रत्येकाला सरकारी नोकरीची गरज असते, त्यामुळे प्रत्येकापर्यंत ही अपडेट पोहोचायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही सबस्क्राईब कराल, एक लाईक कराल तर आम्हाला मोटिवेशन मिळते मित्रांनो, म्हणजेच आम्ही असे नवनवीन व्हिडिओ उत्साहाने बनवू आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण आम्हाला पण माहिती आहे प्रत्येक विद्यार्थ्याला सरकारी नोकरीची गरज आहे आणि ही काळाचीच गरज झाली आहे मुळात, म्हणजे सगळ्यांकडे सरकारी नोकरी असणे गरजेचं आहे, मुलगा असो का मुलगी असो, कारण आपल्याला घर सुद्धा चालवायचं आहे, इतरत्र आपल्याला वडिलांचंही बघावं लागते, आईचंही बघावं लागते, त्यानंतर खर्च वाह खूप महागाई भत्ता वाढत चाललेला आहे, त्या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्यावर असतात, त्यामुळे आपल्याला सरकारी नोकरी गरजेचं असतं. प्रायव्हेटमध्ये नोकऱ्या करून दहा ते बारा हजार रुपयावर कोणताच खर्च आपला भागत नाही. तुम्ही फक्त एक सबस्क्राईब करा, तेवढाच उत्साह आमच्या इथे येतो आणि आम्ही बनवलेला व्हिडिओ, त्यात घातलेले प्रयत्न हे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचल्या जातात मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एस टी महामंडळ चालक भरतीसाठी लागणारा बिल्ला म्हणजेच batch billa सहज काढू शकता. लक्षात ठेवा, ट्रान्सपोर्ट लायसन्स व बजेट बिल्ला कॉम्बिनेशन असेल तरच तुम्ही ड्रायव्हर पदासाठी पात्र ठरता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अजून अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक, असा सराव करत राहा. धन्यवाद.